कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
पाणी टंचाईबाबत रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली येथे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक सुरू असतानाच खासदार सुनील तटकरे संतापले आणि त्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि जलजीवनच्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याचे निर्देश दिले आणि उपस्थित अधिकारी वर्गाला धारेवर धरले.
योजना आपल्याकडे मंजुरीसाठी पाठवलेली आहे दापोलीतली, तेवढी जरा करा. दुसरं, मी आज आढावा इथे जलजीवनचा घेतला, तर त्या बाबतीमध्ये कलेक्टरना पण आता मी सूचना दिल्यात आणि आपल्यालाही सूचित करतो, एक विशिष्ट ठेकेदारांनी 30-30, 35-35 योजना घेतल्या आणि 4-4, 5-5 वर्ष या सगळ्या योजना रखडल्या, तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका आणि एकदा दंड सुरू करून विषय संपवा आणि बाकी दुसरं कोणाकडनं रिस्क अँड कॉस्टवरती आपण कामं करू शकतो ती पूर्ण करून घ्या. हो, ठीक. आता मी कलेक्टरांशी बोललो आणि सीओंना बोललो, त्याच्यामुळे या ठेकेदाराच्या बाबतीमध्ये जी योग्य ती कारवाई करायची असेल ती होईल. एक भाग सर्वात महत्त्वाचा म्हणजे सर्वांचा धारणा आहे आणि ती बरोबर ती आहे की धरणाची दुरुस्ती योग्य झाली तर अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्याचा स्तोत्राचा प्रश्न सुटेल. तर त्यासाठी नेमकं जे काय करायचं असेल ते करा. त्याला एखादा प्रस्ताव परत आणखी रिवाईज करून मंजूर लागणार आहे का?
अजून एक उंची वाढवायचा एक प्रस्ताव आहे.
त्याचे काय कॉस्ट येणार आणि उंची वाढवायला कोण परवानगी देणार? नाही, नाही, त्याला मान्यता कोण देणार?
सर, ते डिझाईन CDO कडून डिझाईन करून घ्यावं लागेल.
नाही, नाही, हा MI tank किती कॅपॅसिटीचा आहे?
4300 आहे सर.
आणि त्यात किती हेक्टर सिंचनाच्यासाठी तो डिझाईन आहे सुरुवातीला?
सर, 190 हेक्टर आहे.
म्हणजे 250च्या आतला आहे ना?
हो, 250
250च्या आतला असेल तर हे काम तुमचं जलसंधारण महामंडळच करतं ना?
महामंडळाकडून.
मग आता याच्यासाठी आता नवीन डिझाईन करण्याची काय आवश्यकता काय?
सर, ते उंची वाढवायचं असेल तर त्याचा सेक्शन पूर्ण बदलणार आहे.
नाही, पण त्या कालावधीपर्यंत त्याला तर भरपूर वेळ जाईल. आहे त्या धरणाची पूर्ण क्षमतेची दुरुस्ती करून पूर्वी जेवढा साठा अपेक्षित होता तेवढा करण्यामध्ये आपल्याला काय अडचण आहे?
ते सर आता दुरुस्तीचं चालू आहे आणि ते मेपर्यंत काम पूर्ण होईल.
मग तुम्ही मगाशी फक्त एवढंच म्हटलात की मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की यावर्षी तेवढा साठा होईल का, त्याचं उत्तर नाही तुम्ही देऊ शकलात मगाशी. तेवढ्यात माझा फोन आला म्हणून मी ते माझं उत्तर राहिलं.
नाही सर, तेवढा होऊ शकतो सर.
झाला पाहिजे हां.
हो सर,
आणि मग सायमल्टेनियसली जी उंची वाढवायचा प्रस्ताव आहे तो पाठवा.
ठीक आहे सर, ठीक.
चला, पुढचा विषय घेऊ.
साहेब, हे धरण झाल्यापासून त्याचं
दापोली येथे खासदार सुनील तटकरे यांनी जलजीवांच्या पाणीपुरवठा योजनेचा आढावा घेताना एकाच ठेकेदाराला अनेक योजनांचे कामे देण्यात आली आहेत, त्यामुळे त्या संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा असे थेट निर्देश दापोली येथे आयोजित या बैठकीतूनच फोन लावत जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आणि उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फैलावर घेतले.
आटलेला असताना जेवढं काही काम करतायत ते हे एक महिनाभरामध्ये तरी करता येऊ शकतं. म्हणजे किमान पुढच्या वर्षी काही प्रमाणामध्ये साठा वाढतो. तुम्हाला एक माहिती असलं पाहिजे, प्रांतांना आणि तहसीलदारला पण, जसं गाळयुक्त हे आहे तसं गाळयुक्त धरण ही पण योजना सरकारने काढली. अनेक धरणांचा गाळ लोकांनी, शेतकऱ्यांनी स्वतः काढून नेला, तो लोकसहभाग नव्हता, तर ते चमत्कार ती चांगली माती त्याच्या शेतामध्ये नेऊन ते टाकू शकत होते एक, किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते सुद्धा ती माती नेऊ शकतात आणि ती माती इतर ठिकाणी होऊ शकते आणि तुमचा जलसाठा वाढू शकतो. तर त्या पर्यायाच्या अंतर्गत सुद्धा आपण यापूर्वी ते काम करू शकलो असतो. अजूनही ते एकदा प्रयत्न करा. आता मी माझ्या गावात कालच सुरू केलं सुतारवाडीला, हे याच सिस्टमवरती MI tank आहे तो, मी असंच काम करायला सांगितलं इरिगेशनला. हा हे धरण कोणाचं आहे?
खासदार सुनील तटकरे यांनी दापोली आणि मंडणगड विभागातील पाणीपुरवठा योजनांची माहिती घेण्यासाठी खास आढावा बैठक बोलावली होती. यामध्ये पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. एप्रिल आणि मे महिन्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवू लागते, परंतु त्याचा सामना करण्यासाठी पाणीपुरवठा विभाग उदासीन असल्याचे मत खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केले आहे.
सरकारने काय काय योजना काढल्यात त्याची थोडीशी तरी माहिती घेतली पाहिजे. सगळं अवेलेबल आहे हो. आणि त्यानिमित्ताने का पण बोरवेल होऊन काही पाणी साठा किंवा पाणी पुरवठा होत असेल तोही एक पर्याय आहे, तेही आहे, गाळ काढण्याचा आहे, दोन्ही गोष्टी आहेत, लगेच करा. म्हणजे आज नाही तर पुढच्या वर्षी होईल. आणि अमृत 2 मध्ये तुम्ही देताय ती पाठवा, त्याला सुद्धा मी सहकार्य करेन.
साहेब, नारपोली जो बंधारा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.